हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टायमिंग आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आपल्याला फिरायला जाण्यासाठी निघायचं आहे. आपण लोकेशन वगैरे सगळं डिसाईड केलेलं आहे, बुकिंग आपलं सगळं झालेलं आहे. याच ब्लॉगमध्ये तुम्हाला कुठे आपण जाणार आहोत, कुठे स्टे करणार आहोत ते सगळं कळणार आहे. आणि आज आम्हाला आहे ना उठायला इतकं लेट झालं ना, अलाराम लावला साडेसहाचा आणि उठू उठू म्हटलं आणि तशीच पुन्हा दोघांनाही झोप लागून गेली. तर डायरेक्ट आता साडेसात वाजता उठलो, आवरलं पटपट पटपट, त्यामुळे थोडंसं लेट झालं आहे, कारण दोन वाजता आपल्याला चेक इन होतं. तर आता तोपर्यंत पोहोचतोय की नाही काही माहिती. आपल्याला जाण्यासाठी चार तास लागणार आहेत आणि मध्ये थांबलो कुठेतरी तृषासोबत, त्याच्यामुळे टाईमपास होतो. तर असे पाच तास धरून चालायचे. आणि जर रोड व्यवस्थित असेल, ट्रॅफिकचा काय प्रॉब्लेम नसेल तर पोहोचू पण लवकर. मग तृषाला आहे ना सकाळ सकाळ काय खायला चारायचं आहे, तर तिला मग दूध दिलं थोडंसं गरम करून, दूध पिली ती. मिलनही कपभर दूध पिले त्यांचं त्यांचं. आणि म्हटलं एकदा सगळं घरातलं वगैरे चेक करून घ्या. मिलनही चेक केलं, मीही चेक केलं. आणि कारण निघायचं आहे म्हटलं ना की मग काही परत गाडीत बसल्यावरती असं डोक्यात येतं की हे राहिलं आपलं, ते राहिलं, आपण हे बटन बंद केलं आहे का, गिझरचं बटन बंद केलं आहे का, गॅसचं बटन बंद केलं आहे का, असं डोक्यात ना विचार येतात. मग मग पहिल्यांदा मी सगळं करत असते चेक आणि त्याच्यानंतर मिलन करत असतात. आणि इतक्या घाई गडबड झाली ना सकाळी की मिलननी हा शर्ट आहे ना इतक्या वेळ उलटाच घातला होता. आणि आत्ता मग त्यांना म्हटलं रे असं काय दिसतोय म्हणून सहज म्हटलं, मग आत्ता त्यांनी तो शर्ट पुन्हा नीट केला. इतकी धावपळ झाली, इतकी गडबड झाली, कारण उठायला लेट झाल्यामुळे ना सगळं मग पटपट पटपट आवरून घेतलं. मग दोघांनी घरातलं सगळं चेक केलं. स्वामींच्या इथं दिवा लावला नाही मी, थोडा वेळ लावला होता उठला उठला, आणि एकदम नॉर्मल तेल टाकलं होतं दोन तीन थेंब, आणि मग तो आपोआप ॲटोमॅटिकली विझून जातो. म्हटलं नको, दिवासुद्धा चालू ठेवून जायला आहे ना भीती वाटते. मग स्वामींना छान नमस्कार वगैरे केला, जपमाळ मी हातात घेतली. आणि कारण जपमाळ का घेतली सोबत, तर मी माळ करते स्वामींची. सव्वा महिना म्हटलं अखंड करावं, तसं माळ मी रोजच करते, पण सव्वा महिना म्हटलं अखंड करावं, कारण नॉनव्हेज वगैरे कधी खाल्लं तर माळ होत नाही ना. मग मग आत्ता म्हटलं की नकोच, सव्वा महिना आपण करूयात, त्याच्यामुळे माळसोबत घेतली आहे. असं नाही की जपमाळ आहे ना की ती स्वामींच्या पुढेच बसून केली पाहिजे किंवा मंदिरातच केली पाहिजे, घरातच केली पाहिजे, असं काही नाही. तुम्ही सव्वा महिन्याचं जर व्रत करत असाल, वसा घेतला असेल किंवा काय ते त्याला दुसरे काही शब्द असतील ते करत असाल, तर तुम्ही कुठेही कधीही केव्हाही कशीही माळ करू शकता. एक माळ तुम्ही दिवसभरात खंड न करता करू शकता. त्याच्यामुळे मी माझी जपमाळ सोबत घेतली. आणि गाडीत बसल्या बसल्या ना प्रवास चालू झाला झाला गाडीतही छान स्वामींचे मंत्र वगैरे मिलननी मोबाईल कनेक्ट करून लावले होते आणि मी माझी पटकन मग जपमाळ करून घेतली. काही त्याला वेळ लागत नाही. तृषाही छान रिलॅक्स मागे पडली होती, मिलनही त्यांचं काम करत होते गाडी चालवायचं, आणि माझं मी जपमाळ आपली म्हटलं करून घ्यावी, त्याच्यामुळे जपमाळ करून घेतली. तोपर्यंत पेट्रोल पंपावरती मिलन बोलले की आपण पेट्रोल डिझेल टाकून घेऊयात, म्हणजे परत पुढे काय प्रॉब्लेम नको, त्रास नको.
आणि जपमाळ हातातच गुंडाळून ठेवली, कारण मग ती कुठे ठेवणार ना, का देवाचा अपमान नको, माळेचा अपमान नको, त्याच्यामुळे जपमाळ ही आपली हातात गुंडाळून ठेवली. तुम्ही खिशात ठेवू शकता किंवा एक बटवा भेटतो, बटव्यामध्ये ठेवू शकता, असं काहीसं. तर मी हातामध्ये गुंडाळलेली आणि प्रवास छानसा चालू आहे निवांत, कारण भरपूर लांब जायचं होतं, चार पाच तासांचा प्रवास होता. तृषालाही बोर होत होतं, कधी येणार कधी येणार कधी येणार असं चाललं होतं तिचं. झोपलीही नाही ती, लोळालोळीच चालली होती तिची. आणि इथे आता ट्रेन येणार होती समोर, त्याच्यामुळे मग मिलनने तिला उठवलं, म्हटलं की बघ आता ट्रेन येणार आहे. इथे सगळ्या गाड्या थांबल्या होत्या. मग तिचं मग त्यातही तिला दम नाही, कधी ट्रेन येणार आहे कधी ट्रेन येणार आहे.
दहा
पाच मिनिटात.
पाच मिनिटं.
पाच मिनिटं आली का?
हम्म?
हम्म.
आटे आली.
हम्म, माझ भीती रस्त्यानी.
तृषा शूज खाली काढ, ब्लँकेट वरती शूज जात आहेत.
आली.
कशी आहे? कसं चालली ट्रेन? चुक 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 चुक. मालगाडी ना मी.
हम्म.
जायचं असेल ना कुठे तर जायला छान वाटतं की आपण हा हा या ह्या लोकेशनवरती जाणार आहोत, इथे पोहोचायचं आहे. पण तिथे पोहोचण्यासाठी जो वेळ लागतो ना, जो प्रवास लागतो ना, तो अजिबात मला आवडत नाही. असं वाटतं कधी तिथे पोहोचेल, असं प्रवास कमी पाहिजे, पण ते प्रवास कमी कधीच होत नाही. जिथे जायचं आहे तिथे जाण्यासाठी जेवढा वेळ लागणार आहे तेवढा वेळ लागतोच. आणि तृषाचं तोंडही तुम्हाला दिसत असेल, इतका तिला कंटाळा आला होता, इतकं तिला बोर होत होतं ना, सगळ्यात जास्त बोर होत होते तिला. तिचं कंटिन्यू चालू होतं, कधी येणार आहे कधी येणार आहे. तिला बोलू लागलो थोडंसं झोपून घे, तुझी एक झोप झाली की आपण लगेच पोहोचू उतरू. तर नाही, मग थोडं पुढे गेल्यावरती तिला बनाना घेतला, कारण मग बाहेरचं आता खाणं होणारच आहे, किती नाही म्हटलं तरी पण. म्हटलं फ्रूट्ससोबत असेल तर मग आधनंमधनं बनाना देता येतो. मग छान बनाना घेतला तिला आणि पुन्हा प्रवास चालू झाला. डोंगर दऱ्या आणि वातावरण पण आहे ना आज असं पावसाचं टाईप होतं, म्हणजे आभाळ आल्यासारखं होतं, असं एकदम कडक कडक ऊन नव्हतं. आणि हा जो डोंगर दिसतोय तो पुरंदर किल्ला आहे, पुरंदर किल्ल्याचा डोंगर आहे. त्या डोंगरवरती आम्ही गे म्हणजे किल्ल्यावरती आम्ही गेलेलो, पण ते नेमकं बंद होतं. आपल्या एका ब्लॉगमध्ये मी शेअर पण केलं आहे ते. इकडे बालाजीला आलेलो आपण, प्रति बालाजीला त्या टायमिंगला. तर महिलांशी मी तेच बोलत होते की आपण इकडे आलेलो वगैरे आणि या रोडनी गेलेलो ना, मग त्या जुन्या आठवणी सगळ्या ताज्या होत होत्या. मिलनला असं काही आठवलं ना मला की विचारत असते आपण इकडनं कधी गेलतो काय, मग त्या प्रश्नांची ते उत्तर देतात. आणि गाडीत म्हणजे मी बऱ्यापैकी सगळं ओव्हर व्हॉइसच केलेलं आहे, आणि कारण काय होतं खडबड खडबड सगळं आवाज येतो, त्याच्यामुळे म्हटलं ओव्हर व्हॉइस ठीक आहे. त्यानंतर थोडंसं नाश्त्याला थांबलो, म्हटलं खूप भूक लागली. घरनं मी चहा कॉफी घेतलेली, मिलननी दूध पिलेलं, तृषाने दूध पिलेलं, मध्ये तिला एक बनाना चारला, पण आम्ही दोघांनी फक्त चहा कॉफीवरती होतो, त्याच्यामुळे म्हटलं नाश्ता करून घ्यावं. छानपैकी ते फूड मॉल भेटलं. तृषाला विचारलं काय खायचं, पोहे वगैरे, तर मग इडली सांबार तिच्यासाठी ऑर्डर केलं, इडली सांबार खाऊ बोलली. आणि आम्ही केलेलं आहे मस्तपैकी पुरी भाजी ऑर्डर.
कारण एकदाच भरपूर पेट जेवलं ना की मग टेन्शन राहत नाही. म्हणजे नाश्त्याचा हा प्रकार आपल्या घरीही नसतो, तुम्हाला माहिती आहे, आपलं डिरेक्टली जेवण असतं. त्याच्यामुळे सकाळी ज्या टायमिंगला आपण खातो ना, ज्या टायमिंगला रोज जेवतो ना, त्या टायमिंगला ॲटोमॅटिकली भूक लागून जाते की नाही आधी खायला पाहिजे, आधी खायला पाहिजे असं होतं. आणि ते पराठे वगैरे म्हटलं होतं घेऊ, पण अवेलेबल काहीच नव्हतं जास्त करून, आणि काही पदार्थ होते पण ते नको बोलले. त्याच्यामुळे मग पुरी भाजी ऑर्डर केली, पण छान होती, टेस्ट होती पुरी भाजी, बटाटा वाटाण्याची मिक्स भाजी होती, गरमागरम पुरी असं काहीसं. दोघांनी पण आम्ही छान नाश्ता केला. तृषालाही छान तिने तिचं फिनिश केलं आणि तिला पुरी पण आवडती बरं का, तिने आमची पुरी पण खाल्ली.
इडली कसं गेली नाही चिप्स खायचे? हम्म सांग पटकन. धर पाणी पी. कॉफी कॉफी चांगली आहे, आईस खूप आहे त्याच्यात, आईस जास्त लागलाय. चला दाखव काय घेतलंय. बापरे, चला.
मी गाडीमध्ये थंडगार कॉफी घेतली होती प्यायला. मला सगळ्यात जास्त काही आवडत असेल ना तर कॉफी. कॉफीची अशी एकदम क्रेविंग होती, अशी हॉट कॉफी नाही पण कोल्ड कॉफी. आणि खाल्लं पिल्लं तृषाने आणि गाडीमध्ये ती एक छानशी झोप काढली तिने, कारण पोटभर पोट भरलेलं असलं ना की ॲटोमॅटिकली अशी झोप येते बरं का. आणि गाडीमध्ये आळसच असतो सगळ्यांना, त्याच्यामुळे ती म्हटली ती ती म्हणजे झोपी घातलं तिला, म्हटलं तेवढंच झोप होईल. आणि आपण आता जवळजवळ आलेलोच आहे, पोहोचत आलेलोच आहे. तर आपण आत्ता महाबळेश्वरमध्ये चाललेलो आहेत. महाबळेश्वरमध्ये पाचगणीमध्ये आपण आहे ना छानसं रिसॉर्ट बुक केलेलं आहे. त्या रिसॉर्टचं नाव आहे शिवसागर रिसॉर्ट म्हणून. तुम्ही नेटला जरी टाकलं ना तरी तुम्हाला सगळी माहिती त्याची मिळून जाईल. इन्स्टाला त्यांचं पेज पण आहे. आणि जायच्या आधीच आपण दोन तीन दिवस असं शोधत होतो की कुठे जायला हवं आहे. त्याच्यानंतर आधी ठरलं होतं की लोणावळा, त्याच्यानंतर ठरलं मुळशी, कारण तिथेही छान छान रिसॉर्ट आहेत, असे रो हाऊस आहेत त्यामुळे. आणि नंतर अचानक बघता बघता रील बघता बघता महाबळेश्वरच्या रील यायला लागल्या. तर म्हटलं ठीक आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत तर आपण मग तिकडे जाऊयात, तिकडे जरा थंडगार वातावरण असेल, त्यामुळे ते दोन प्लॅन कॅन्सल करून आपण महाबळेश्वरला आलेलो आहोत. आणि महाबळेश्वर इथनं आहे थोडंसं पुढे आणि आपण पाचगणीमध्ये रिसॉर्ट घेतलेलं आहे. तर आता हॉटेलमध्ये आलेलो आहे, तुम्हाला पुढे हॉटेल वगैरे सगळं काही कळेलच. तर भरपूर जणांच्या मला कमेंट होत्या की ताई तुम्ही सांगा की कुठलं हॉटेल आहे, कारण मी स्टोरी वगैरे टाकली होती आधी. तर शिवसागर तुम्ही नेटला सर्च केलं ना की अवेले इझिली तुम्हाला माहिती सगळी मिळेल. आणि खूप भारी, खूप म्हणजे अति भारी हॉटेल आहे, अति भारी रिसॉर्ट आहे. वेगवेगळे इथे विले पण आहेत, त्याच्यानंतर रूम्स पण आहेत, डिलेक्स रूम आहेत, भरपूर काय काय इथे पॅटर्न्स अवेलेबल आहेत रूममध्ये. तर आपली रूम कशी आहे काय आहे ते तुम्हाला आता पुढे सांगूच.
बॅग घ्या. मिलनची बॅग घ्या. लाईट ऑन करू. गरम पाणी आहे.
तर अशी काहीशी आपली रूम आहे. तर त्याच्यामध्ये जकुझी आहे, पूल आहे, plus mini fridge, hair dryer, सगळ्या काही गोष्टी नाही इथे अवेलेबल आहे. अशी कुठलीच सिस्टीम नाही की जी इथे नाही आहे या हॉटेलला. म्हणजे शंभर टक्के मार्क्स इथे हॉटेलला मिळू शकतात, कारण नाव ठेवण्यासारखं काहीच नाही आहे. फॅसिलिटीज सगळ्या अवेलेबल आहेत. तर इथनं पुढचे ब्लॉग बघा तुम्ही, अजून छान छान मजा मजा आम्ही काय केलेली ती तुम्हाला कळेल. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम.